गोव्यातील मोपा येथील मनोहर आंतरराष्ट्रीय विमानतळावर येण्याचा विचार करत असाल तर वर्तमान स्थितीची माहिती घेऊनच या, कारण या विमानतळावर बावीस ऑगस्टपासून पर्यटक टॅक्सी चालकांचं आंदोलन पेटलं असून कदाचित चोवीस रोजी ते goa बंद करण्याच्या तयारीत आहेत. येथील व्यवसायात पेडणे तालुक्यातील टॅक्सी चालकांना प्राधान्य मिळावं यासाठी हे आंदोलन छेडण्यात आलंय. हे आंदोलन थांबवण्यासाठी तेवीस ऑगस्ट रोजी मुख्यमंत्री डॉक्टर Pramod Sawant यांनी आंदोलकांना पणजीतील शासकीय निवासस्थानी पाचारण केलं होतं. त्यानुसार पंचवीस जण भेटीसाठी पोहोचले होते, पण केवळ दहा जणांच्या शिष्टमंडळाला आत बोलवण्यात आल्यानं आंदोलक चिडले. ते मुख्यमंत्र्यांना न भेटता सायंकाळी पेडण्याला परतले. आता यापुढे आंदोलन आणखीन तीव्र करण्याचा किंवा कदाचित goa बंद करण्याचा इशारा त्यांनी सरकारला दिलाय. एकूण पाच मागण्यांसाठी हे आंदोलन छेडण्यात आलं असून त्यातील दोन महत्त्वाच्या मागण्या सरकारनं दोन दिवसांपूर्वीच मान्य केल्या आहेत, पण यावर आंदोलक समाधानी नाहीयेत.
खंय तरी अशें दिसलें की सीएमान म्हटलेलें तुमी पणजे नाजाल्यार सेक्रेटरिएटात येवपाचें. सो एजिटेशन चालू आसलें, आमी एक बॅक स्टेप घेवन सीएमाच्या दारार येयल्ले सीएमाक मेळपाक आनी आमचे इशू रिजॉल्व जावपाक जाय म्हणून हे हेणी येयल्ले. बट हांगासर येवन अशें दिसलें की हेवी police फोर्स डिप्लॉय आहा आनी ते म्हणटा एक आठ जाण नाजाल्यार धा जाणांच वचोंक मेळटले. तितून आमचे all Goa tourism stake holder आहा. सो कितें आहा, हे एजिटेशनाक सगळ्यांचो हातभार लागलो आहा लागलेलो आहा. सो सगळ्यांक कन्सिडर करूनच आमकां फुडें वचपाचें आहा. सो खंय तरी आमकां दिसता आतां आमकां निराश जावन हांगासरल्यान वयचें पडटा. सो मिटींग बीन कितें जावची ना, आतां आमी वयता आनी एजिटेशन आमचें कंटिन्यू आहा.
तर पाहूया आपण या मागण्या नेमक्या काय आहेत. पेडण्यातील पर्यटक टॅक्सी चालकांना निळ्या रंगाची अर्थात ब्ल्यू कॅबची सुविधा देण्यात आली आहे, पण विमानतळावर इतर पर्यटक टॅक्सी आणि goa माइल्स ॲप टॅक्सी सेवा चालू आहे. शिवाय सरकारी कदंब बसेसही सुरू आहेत. यामुळं ब्ल्यू कॅब टॅक्सींना रोजगार मिळत नाही, म्हणून goa माइल्स ॲपची सेवा बंद करावी. goa माइल्स ॲपचं काउंटर देखील बंद करावं. विमानतळ चालवणाऱ्या जी एम आर कंपनीनं पार्किंग शुल्क दोनशे रुपये केलं आहे, ते कमी करावं. याशिवाय विमानतळावर प्रवेश शुल्क, काउंटर शुल्क आकारण्यात येत आहे, ते देखील बंद करावं. लिंक रोड वापरणाऱ्यांसाठी शुल्क आकारलं जात आहे, ते शुल्क देखील रद्द करावं, अशा या मागण्या आहेत. या मागण्यांसाठी हे आंदोलन छेडण्यात आलंय. यातील पार्किंग शुल्क कमी करून ऐंशी रुपयांवर आणण्यात आलंय, मात्र इतर मागण्या सरकारनं मान्य केलेल्या नाहीयेत. त्यातच हे आंदोलन राजकीय हेतूनं प्रेरित आहे अशी टिप्पणी मुख्यमंत्री डॉक्टर Pramod Sawant यांनी केली आहे. त्यामुळं हे आंदोलक आणखीन संतापलेत.
हें आंदोलन पॉलिटिकली मोटिवेटेड आसा, कोण तरी तेंच्या फाटल्यान आसा, सरकारा खातीर पॉलिटिकली मोटिवेट करून मुद्दामून जे उलयता तेजे वयल्यान कळटा हो कंप्लिटली पॉलिटिकली मोटिवेटेड आसा. पर्टिक्युलरली मुख्यमंत्र्याक टार्गेट करून ज्या पद्दतीन उलयता तें कळपा खातीर तुमकांय खबर आसतलें. तुमी उलयल्या उपरांत क्लियर कट कळटा मुख्यमंत्र्याचेर स्पेसिफीक उलय म्हणून सांगल्या उपरांत तें पूर्णता पॉलिटिकली मोटिवेटेड आसा.
मोपा टॅक्सीवाल्यांचे जो आंदोलनाचो विशय it is very simple आसा म्हाका दिसता. तेंचे विशय हांवें टायम टू टायम सोडयल्या. तेंचो आमदार आमचो हो प्रवीण आनी परत जीत हे दोनूय जाण म्हणजे म्हाजे कडेन उलयल्या, दोगूय जाण थंयसर गेल्ले आनी म्हाका दिसता त्या दोनूय तेंच्यांनी ब्लू कॅब टॅक्सी थंयसर मागली जी पेडणेकारा खातीर, म्हाका दिसता लँड लुजरा खातीर आमी ब्लू कॅब टॅक्सी दिली. तांकां एक वेगळो स्टँड दिवपाचो, तांकां स्टँडूय दिलो. म्हाका दिसता आमकां न कळत तेंच्यांनी जी वाडयल्ली फीस, म्हणजे तेंचे डिमांड आसलो तेजेर सांगता हांव की अंयशीं रुपया वयल्यान दोनशीं रुपया कर, ती आमी ऑलरेडी अंयशीं रुपया परत अंयशीं रुपया केली तेंच्यांनी जी वाडयल्ली ती. तांच्यांनी सांगलो आमकां टायम स्लॉट पांच मिनटां वयल्यान थंय पार्कींग स्पेसीन आमकां धा मिनटां रावपाक जाय, ती आमी ऑलरेडी धा मिनटांय दिली. आतां ते कित्याक आंदोलन करता हें म्हाका खबर ना. तेंचो जो डिमांड आसलो तो डिमांड ऑलरेडी फुलफील जालो. ताज्या व्यतिरिक्त कोण तरी भायल्यान सगळे पॉलिटिकली येतात आनी कोण तरी थंयसर उलयत आसत जेंचो कांय संबंदय ना मोपाशी. आमकां म्हणणें आहा की मोपा टॅक्सी पेडणेकारांनीच चलोवपाक जाय. हय, म्हाजें मत तेंच आसा, पेडणेकारांनीच चलोवपाक जाय. त्या खातीर पेडणेकारांनीच चलोवच्यो, तांकांच बिजनेस जावचो, ते मोठे जावचे ही आमची इच्छा आसा. त्या खातीर तांकां जे लोक भडकयतात, जे टॅक्सी ना पॉलिटिकली मोटिवेटेड, थोड्या जाणांक थंयसर आमदार बीन जावपाची सपनाय पडटा, थोडे जाण भायरसून तांकां फीड करतात, तेंचे गॉडफादर थोडे भायर बसल्यात आनी तेय उलयतात. आमकां कांय चिंता ना, आमकां गोंयच्या ट्युरिजमाची चिंता आसा.
या आंदोलनाला गोव्यातील इतर टॅक्सी संघटना आणि राजकीय पक्षांनीही समर्थन दिलंय. म्हणूनच पुढील दोन दिवस मोपा विमानतळावरून येण्याच्या किंवा जाण्याच्या तयारीत असाल तर अपडेट राहा. याची अपडेट आमच्या गोवन वार्ता डॉट नेट या संकेतस्थळावरून तुम्हाला मिळत राहील. हा व्हिडिओ लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. तसंच गोव्यातील ताज्या घडामोडी नेमक्या शब्दात जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.